Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
प्रेक्षक नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. सध्या महापालिका निवडणुकाच्या पार्श्वभूमीवर सर्वच पक्ष जोरदार तयारी करत आहेत. त्यातच आता इनकमिंग आउटगोईंग सुरू आहे, तर दुसरीकडे ठाकरे बंधू एकत्र आल्याने राजकारणाला एक वेगळं वळण मिळालं आहे. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे तब्बल 20 वर्षांनी एकत्र आल्याने महाराष्ट्राच्या राजकारणात नवीन घडामोडी सुरू आहेत. येत्या महापालिका निवडणुकीत राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे एकत्र लढणार असल्याचं बोललं जात आहे. मात्र अद्याप याबद्दल अधिकृतपणे घोषणा करण्यात आलेली नाही. त्यातच आता ठाकरे गटाचे उद्धव ठाकरे यांनी याबद्दल एक मोठं विधान केलं आहे. सध्या सर्वत्र स्थानिक स्वराज्य संस्था आणि महापालिकेच्या निवडणुकांची तयारी सुरू आहे. त्या दिवाळीनंतर महापालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होतील असा अंदाज वर्तवण्यात आला आहे. त्यातच आता आगामी निवडणुका आणि राजकीय घडामोडींच्या पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेच्या नेत्यांना चांगल्याच शब्दात दम दिला आहे. वादग्रस्त आणि बेताल वक्तव्य टाळा, कामावर लक्ष केंद्रित करा आणि विरोधकांच्या आरोपांना कृतीतून उत्तर द्या, अशा स्पष्ट सूचना एकनाथ शिंदे यांनी दिल्या आहेत. महाराष्ट्रात पुढच्या काही महिन्यात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होणार आहेत. महाराष्ट्रात महायुती आणि महाविकास आघाडी यांच्यात प्रमुख लढत असणार आहे. महाराष्ट्रातील प्रमुख राजकीय पक्ष या दोन आघाड्यांमध्ये आहेत. भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महायुतीमध्ये, तर काँग्रेस उद्धव ठाकरे गट आणि शरद पवार गट महाविकास आघाडीमध्ये आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेना स्वतंत्र आहे, ते कुठल्याही आघाडीत नाहीत. महाराष्ट्रात मागच्या 3-3.5 वर्षापासून महापालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका रखडल्या होत्या, पण आता सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाने महापालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांचा मार्ग मोकळा झाला आहे. यात महायुती आणि महाविकास आघाडीमधील पक्ष एकत्रपणे लढणार की स्वतंत्रपणे ते अजून स्पष्ट नाहीये. गेल्या काही दिवसांपासून विश्रांती घेतलेल्या पावसाने पुन्हा एकदा कोसळायला सुरुवात केली आहे. मुंबई आणि उपनगरात आज पहाटेपासून मुसळधार पावसाने हजेरी लावली आहे. यामुळे नागरिकांना थोडा दिलासा मिळाला आहे. गेल्या काही दिवसांपासून असलेला उखाडा आणि दमट वातावरणाने त्रस्त असलेल्या मुंबईकरांना पावसामुळे काही प्रमाणात दिलासा मिळाला आहे. भारतीय हवामान विभागाने आज मुंबईसह कोकणात हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता वर्तवली आहे.
येत्या डिसेंबर जानेवारीमध्ये स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका होतील अशी माहिती राज्य निवडणूक आयोगाचे आयुक्त दिनेश वाघमारे यांनी दिली आहे. तसेच स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत व्हीपॅट मशीन वापरली जाणार नाही, निवडणुका टप्प्याटप्प्यानं होणार आहेत अशी माहितीही राज्य निवडणूक आयोगाने दिली आहे. आता यावरून सामनातून टीका करण्यात आली आहे. निवडणूक प्रक्रियेस वेळ लागू नये म्हणून भाजप ईव्हीएमचा आग्रह धरतो. ईव्हीएम मशीन म्हणजे जगातल्या लोकशाहीतला सर्वात मोठा फ्रॉड आहे, तरीही याचा वापर भारतात चालतो. ईव्हीएम पारदर्शक आहे आणि वेगळं वाचतो असे भारताच्या निवडणूक आयोगाचे व त्यांच्या राजकीय बापांचे म्हणणे आहे. मग ईव्हीएम मशीन संबंधित व्हीपॅट यंत्रणा दूर का ठेवतात असा सवाल सामना अग्रलेखातून करण्यात आला आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. उद्धव ठाकरे सध्या 3 दिवसीय दिल्ली दौऱ्यावर आहेत. त्यांनी आज माध्यमांशी संवाद साधला. वेगवेगळ्या मुद्द्यावर मत मांडताना त्यांनी मनसेसोबत संभाव्य युती आणि एकनाथ शिंदेंची दिल्लीवारी यावरही भाष्य केलं. राज ठाकरेंबाबत चर्चा होणार का? राज ठाकरेंबाबत दुसऱ्यांशी चर्चा करण्याची गरज नाही, आम्ही आमचं बघू. तुम्ही दिल्लीत आहात त्याच वेळी एकनाथ शिंदे सुद्धा दिल्लीत आहेत. त्याचं असं म्हणणं आहे की बाळासाहेबांना ज्यांनी विरोध केला त्या मार्गाने तुम्ही निघाले आहात, आम्ही लोक कल्याणकारी मार्गाने निघालो आहोत. त्यांचे विचार आणि त्यांना उत्तर द्यायला ते महान नाहीत. गद्दारांना मी किंमत देत नाही, त्यांच्या मालकांना ते भेटायला आले असतील तर त्यावर काय बोलू शकतो, असं उद्धव ठाकरे म्हणाले. अमेरिकेने भारतावर 50% टॅरिफ लावण्याचा निर्णय घेतला आहे. त्यावर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पहिल्यांदाच प्रतिक्रिया दिली आहे. भारत शेतकऱ्यांच्या हितांशी कुठलेही तडजोड करणार नाही, शेतकरी आणि मच्छीमार यांच्या हितांशी कुठलीही तडजोड होणार नाही असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्पष्ट केलं. याची मला व्यक्तिगत पातळीवर मोठी किंमत चुकवावी लागली, पण मी प्रत्येक किंमत मोजायला तयार आहे, असं पंतप्रधान मोदी यांनी सांगितलं. डोनाल्ड ट्रम्प मागच्या काही दिवसांपासून सातत्याने भारतावर टॅरिफ लावण्याची धमकी देत आहेत. त्यांनी 50% टॅरिफची घोषणा केली आहे. या माहितीच्या सुरुवातीलाच अमेरिकेने भारतावर 25% टॅरिफ लावणार असल्याचं स्पष्ट होतं.
राजस्थानमधील झुंझुनू जिल्ह्यात 25हून अधिक कुत्र्यांना गोळ्या घालून ठार मारल्याची भयानक घटना समोर आली आहे. एका गावात एका बदमाश बंदूक घेऊन फिरतोय आणि त्याला जिथे कुत्रा दिसतो तिथे तो त्याला त्या क्षणी गोळी मारतो. या घटनांशी संबंधित एका व्हिडिओ सोशल मीडियावर खूप व्हायरल होत आहे. त्याच्या आधारे पोलिसांनी या प्रकरणाचा तपास सुरू केला आहे. मात्र कुत्र्यांच्या या हत्येमुळे ग्रामस्थांमध्ये प्रचंड संताप असून या सनकी आरोपींवर कठोर कारवाईची मागणी केली जात आहे. mothi batmi समोर येत आहे. अखेर कोल्हापूरकरांच्या लढ्याला यश आलं आहे. माधुरी हत्तीनीला लवकरात लवकर कोल्हापूरमध्ये आणणार असल्याचं आश्वासन वनताराकडून देण्यात आलं आहे. वनताराचे सीईओ विहान करणी यांची आज नंदिनी मठाच्या महंतांसोबत बैठक पार पडली. या बैठकीमध्ये बोलताना त्यांनी माधुरी हत्तीनीला परत कोल्हापूरला आणणार असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. नांदणी परिसरात माधुरीसाठी घर बांधणार असून याच परिसरात माधुरीसाठी पुनर्वसन केंद्र सुरू करणार असल्याचं देखील विहान करीन यांनी म्हटलं आहे. महायुतीत एकनाथ शिंदे यांना उपमुख्यमंत्री पदावर समाधान मानावे लागल्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी त्यांचा बेबनाव अनेकदा चव्हाट्यावर आला आहे. आता पुन्हा एकाच पदासाठी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांनी दोन अधिकाऱ्यांना अतिरिक्त पदभार सोपवल्याचे उघडकीस आल्याने खळबळ उडाली आहे. त्यामुळे महायुतीत काही आलबेल नाही असे उघड झाले आहे. राज्याच्या या दोन्ही सर्वोच्च पदावरील नेत्यात त्यामुळे समन्वय झाल्याचे स्पष्ट झाले आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये आपण इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.